हटले का मा भिंत घरी कोणीच नाही.
आ पिंकीचे बाबा कुठं गेलते हो तुम्ही?
कुठं नाही कुठं नाही गेलो होतो, ही भाजी आणायला गेलो होतो. भाजी नाही खावं का आता? हा, कईचा दिवस आहे तर भाजी नाही आणू काय? भाजी आणायला गेलो होतो. घे बरं चांगली धुई कर आणि मांडून दे आणि चांगली भाजी कोण न. त्या भाऊ कुठं गेला? त्या भाऊ बी कधी नाही झाली का ओळखी त्या भावाची गावामध्ये? आता हिंडायला लागला का गावामध्ये आता इथं राहून? आता जावं नाही लागत का आता त्या भावाले गावले का बस?
अ चुपरा, जास्त नको बोला. त्यांना पोडा भरला आहे तिथं आहे मा भाऊ. हो जावा नाही लागत का गावले न असं नाही तसं नाही, जाईन जावाचं राहीन तवा. तुमच्या डोक्यावर बसलाय काय तुम्ही? अं, बनून चालून राहिले का? जास्त बोलून राहिले का? हा आता बोलले याच्या बाद असं बोल नका. मा भावाची इच्छा होईन तेव्हा जाईन तो. हा
तू कमावून चालतं काय त्या भावाले? मी कमावून राहिलो रात बेरात रातभर मी कमावतो. एका माणसाले का कमी नाही लागत? लय लागते एका माणसाले बी.
हो बात कोणती न गोष्ट कोणती न कुठचं नेटवर्क कुठं जोडून राहिले तुम्ही? तुम्ही कुठं गेले होते सकाळीच पासून? काय भाजी आणायला गेले होते का? सकाळीच पासून आणून राहिले होते का भाजी? हं? दिसले नाही काले पोळ्यामध्ये पाहतो, काले सकाळीच पासून गायबच होते, आजही आता सकाळीच पासून गायबच. हा भाजी आणून राहिले का सकाळीच पासून?
अ, ते जरासं काटा काढायचा होता तर आलो काटा काढून. आता पाय आता बातमी येते गावामध्ये आता पाच दहा मिनिटानं पाय.
काय हो कायचा कोणाचा काटा काय उलट सीधं कामं करू नका फालतू. हो गावातले लोक मिळून भले काढन तुम्हाला, मी वाचवायला येणार नाही मग. उलटे सीधे कामं तुम्ही कराल तर आताच सांगून देतो मी बजावून.
अरे कोणता मायकालाल मला मारू नाही शकत. काही कमी समजली का तानावर राहिली? कमी आहो का मी? ये बरं मला कोण येते मला मारायला? तो धोत्र्या येईन काय? तो धोत्र्या टोपीवाला तो येईन का मला माराले? हं? का तो तो येईन मला माराले?
काऊन त्या धोत्र्याचं म्हणजे धोत्र्या टोपी रामलाल भाऊ त्याचंच काऊन नाव घेतलं तुम्ही? हं? त्याच्या त्याच्याविषयी काही कारस्थान केलं का तुम्ही? हा काही काडबेड केलं का त्याच्याविषयी? असं काही करू नका बरं पिंकीचे बाबा. आपली एकटी एक पोरगी आहे, आपण दोघं आहोत. शांततेनं कमावा, उलीस कमावा, उलीस खा, पण कनी दमाची जिंदगी जगा बाबा. असे कारस्थान करू नका कोणा विरुद्ध, कोणाच्या विरुद्ध. लय बेकार होते हे सगळं केल्यानं बाबा. हा अर्धी भाकर खावायला भेटत नाही, कोरभर भाकर आहे ना तेच खा. मोठीच्या पुऱ्या भाकरीच्या मांग नका लागू.
कुठचं कुठं जोडतो तू बी भाकर न ते काय? मी का भाकर मागायला गेलतो काय?
मग कुठं गेलते तर मग? हं? काय कारस्थान केलं सांगा मला.
आता इले सांगून तिकडे चबर चबर कर ना. काही नाही काही नाही, घे तू चुपचाप घे भाजी आणि मान भाजी. काही नाही हो, काही नाही, मी भाजीलाच गेलो होतो, बाकी काही नाही.
खरंच खरंच काही केलं नाही ना तुम्ही? भाजीलेच गेलते ना?
अरे बा हो, विश्वास नाही का मावर? भाजीलाच गेलो मी. हे बा भाजीच घेऊन आलो ना. घे संभार बी आणला हिरवा, घे मांडून दे बरं भाजी पटकन, बनव पटकन. याने
बरं आण.
विजय भाऊ मला नाही वाटत आता, खरं नाही वाटत मला आता, मला नाही वाटत आता सीताराम काका येईन म्हणून. गेले वाटते, मला तर वाटते गेले ते तिकडे घरी. आता घ्या आपण आता शिजला तर जेवून घेऊ पटापट आणि बस आपलं आपण तिकडे आपलं चाललो जाऊ आपल्या ट्रॅक्टरवर, तिकडे ट्रॅक्टरनं हम्म कामावर. मला तसंच वाटून राहिलं विजय भाऊ, नाही येत आता सीताराम काका. चला घ्या घ्या काळा ते आपल्या थैलीतून टाकत तिथं. अच्छा भिडे लवकर या. अरे इन्स्पेक्टर साहेब, अरे पळता कुठं, थांबा. अरे भिडे भिडे वा तिकडूनच वा, इकडून पळाले वा तिकडूनच पाहतो मी, इकडून पकडतो, तुम्ही तिकडून पकडा भिडे.
कहाँ भागोगे, कहाँ भागोगे, कितना भागोगे? कानून के हाथ इतने लंबे है कि कानून के हाथ से तुम बच नहीं सकते. कितना भी भागो. हम्म पार्टी करोगे, गंजीफा खेलोगे, पत्ते खेलोगे, जुआ जुआ खेलोगे. ओ साहेब, साहेब, बोची बोची सोडा साहेब, बोची सोडा. गोष्ट ऐका, आम्ही पत्ते नाही खेळून राहिलो होतो साहेब, आम्ही पत्ते नाही खेळून राहिलो होतो. अबे लुचाडा, तुझ्या हातात पत्ते होते, भाजी शिजून राहिली होती, पाहिलो ना आम्ही, पाहिलो आम्ही. आमच्या डोळ्यात काही लाल तिखट गेलं होतं काय? लाल तिखट होतं काय आमच्या हातात जेव्हा तुमच्या हातात पत्ते होते? हम्म पत्ते नाही खेळत होतो म्हणतो, चुत्या बनवतो काय पोलीस आले? हा नाही साहेब, नाही, मी खरं सांगतो साहेब, लागन तर तुमची शपथ घालतो. अबे हात माई शपथ घालून का मुले मारतो का बे? तुझ्या आईची शपथ शपथ घाल, तुझ्या आईची शपथ घाल, घाल तुझ्या आईची शपथ. दम आहे तर वाटतो नाही पत्ते खेळत होता तर. साहेब साहेब हे पा, आम्ही पत्ते खेळत होतो. हा असं असं खरं बोलायचं. चला आता जेलात चला, आता चक्की पिसाली. हो हो साहेब, साहेब ऐका तरी, आम्ही पत्ते खेळत होतो पण आम्ही जुवा नाही खेळत होतो साहेब. ए बा लुचाडा, आम्हाला मले का बुद्धू मूर्ख समजता का बे? मूर्ख समजता का मी? मले पैसे देऊन पोलीस बनलो का मी? ट्रेनिंग झाली माझी, ट्रेनिंग देऊन पोलीस बनलो, शिकला हाव मी. आणि मले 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 लुचाड, मले मले मूर्ख बनवता का? मले मूर्ख बनवता का? पत्ते हातात होते, आम्ही पाहिले. आता तूच म्हणला पत्ते खेळत होतो आणि आता म्हणतो जुवा नाही खेळत होतो. साहेब साहेब गोष्ट आहे का, आम्ही पत्ते खेळत होतो पण आम्ही पैशाचे पत्ते नाही खेळत होतो साहेब. आम्ही पार्टी फक्त आम्ही ते भाजी आणली आणि भाजी बनवत होतो. आणि तुम्ही आमच्या थैल्यामध्ये पाहिलं काय दिसलं त्याच्यामध्ये? पेप्सीच आहे, कोका कोला आहे, दुसरं काही ड्रिंक आहे काय? नाही ना. आम्ही ते पार्टी करतच नव्हतो साहेब. आम्ही पैशाचे आम्ही मनोरंजन म्हणून भाजी शिजायची होती तोपर्यंत आम्ही मनोरंजन म्हणून आम्ही ते खेळत होतो साहेब. एवढं समजून घ्या साहेब तुम्ही. आम्ही कामाचे माणसं आहो, आम्ही लेकरं बाळ आहे, आम्हाला परिवाराचे माणसं आहो आम्ही. आम्ही नाही खेळत असे पत्ते गित्ते, आम्ही जुवा नाही खेळत साहेब. ऐका सा, ओ सांगा साहेबाले, आम्ही पत्ते खेळताना पाहिलं, बस एवढंच आम्हाला काफी आहे. आता बाकीचं स्पष्टीकरण तुम्ही बादमध्ये दे जा. चला पटकन भिडे, चला काढा गाडी पटकन, चला टाका येईल जेला. ओ साहेब बदनामी होईन हो साहेब, आमची बदनामी होईन. ऐका तरी, आम्ही पत्ते नाही खेळत होतो साहेब, ते मजाक मजाक मनोरंजन म्हणून खेळत होतो साहेब. कर्म करता तेव्हा नाही काय तुमची बदनामी होत, तेव्हा काहून विचार करत नाही तुम्ही कर्म करायच्या पहिले? आणि कर्म केल्यानंतर तुम्हाला होश येते का मग आमची बदनामी होईल म्हणून मग बयान बदलून देता? चला टाका भिडे, गाडी काढा म्हणलं ना, चला गाडी काढा, चला पटकन येईल जेला टाका. पत्ते खेळून राहिले होते महाबिन, मा डोळ्यामध्ये लाल तिखट टाकाचा प्रयत्न करून राहिले आता. ओ हो साहेब, हो साहेब.
पुष्पा आले नाही हो अजून हे? हा बाकीचे बी आले नसन नाही? करणं फोन करणं, रमेशले फोन करणं, काय म्हणते तो तर फोन तर करून पाय. तू तर बस बापा, फोन नाही करत नाही, आलाही नाही तरी तुला चिंताच नाही होत का काय तर बापा? मीच आपली इकडे तिकडे इकडे तिकडे मिरमिर होत राहतो, आला नाही आला नाही करून. तू तर गरम बसली राहतं. करणं जराशी फोन गिन कर, विचारपूस कर जराशी, काऊन नाही आला तर. आई येतील, होते कधी कधी उशीर. आज अजून ते पार्टी करायला गेले होते, आज कामाला नाही गेले होते.
काय काय मला अजून बी माहित नाही. पार्टी करायला गेले होते का? कायची पार्टी बाबा? हा, कामाला नाही गेले होते, पार्टी करायला गेले होते. तर मग लवकर येऊन जाते ना घरी. मग ते पार्टी केली असन आणि मग तिकूनच कामावर गेले असन, म्हणून त्याला मग उशीर होत असन आता येवाले. येतीन, तुम्ही चिंता नको करा आई, येतीन. तरी बी फोन तर लाव बाई, फोन तर लाव. फोन लावाले काय होते तुले? का पैसे लागते का फोन लावाले? आणि दे नाही तर मला लावून मी बोलतो.
अरे गंगा,
काय हो, आले का विजय गोले? रमेश नाही आला ना अजून घरी?
अरे गंगा, सरपंच भाऊ जवळ फोन आला होता, तुमच्या गावातले तीन पोरं ह्या या नावाचे पकडले म्हणून जेलात आहे. रमेश रमेशले विजयले आणि गोल्याले या तिघाले पोलिसांनी पकडलं, जेलात टाकलं नेऊन, म्हणून तो घरी नाही आला, हे बाकीचे नाही आले घरी.
काय?
हो, जेलात टाकलं ते पोलिसांना, पार्टी करता करता पकडलं ते. जिथं पार्टी करत होते का नाही तिथं ते पत्ते बी खेळत होते पोट्टे तिन्ही बी, आपले इच्छा होतो. आणि मग तेवढ्यात आले असं पोलिसांनी पकडलं ते आणि टाकलं जेलामध्ये.
पण बाबा ते तर म्हणे का आता तिकडे का म्हणे आम्ही पार्टी वावराच्या बाजून म्हणे, मग तिकडे कसे काय गेले पोलीस? आणि पत्ते खेळून म्हणे हे नाही सांगितलं बा मला.
हो सुनबाई, पत्ते बी खेळत होते ते, कसे काय पोलीस पोहोचले. पोलीस तर आजच्या दिवशी हिंडतच राहते, जिकडे तिकडे पाहतच राहते आणि सापडले. हे काय गरज होती यायले पत्ते खेळाची न पार्ट्या करायची? मी पहिलेच म्हटलं होतं घरी आनंद आणान खा.
आता गेले तर गेले, केली तर केली, आता पोलिसांनी पकडलं म्हणता आता आणायचं कसं ते पहा आता. जमानत जमानतीला जाता उद्या रात्रभर मग जेलातच राहतील काय बाबा? जाना कोणाला तरी घेऊन, ते रामदास काकाले सरपंच काकाले घेऊन जाना, आता सोडून आणून घेते येले. सांगा खरं खरं, ते काही खेळत नव्हते असं खरं खरं.
आता काही नाही होत बाई पुष्पा, आता काही नाही होत, आता रातभर राहू दे ना. काय गरज होती खेळाची, जावाची, पार्ट्या करायची, रातभर राहू दे आता जेलात ते. उद्या सकाळी जाऊ आम्ही दहा वाजताच्या बाद.
नाही हो, बरोबर नाही हो हे. रातभर जेलात राहिलं बदनामी होऊन जाईन. रातभर जेलात राहिलं पोरग, रातभर जेलात राहिलं पोरग, असं करून पहा ना काहीतरी करा ना. बोला ना सरपंच भाऊ सांगा काहीतरी, मानतीन पोलिसात जाऊन पाना ठाण्यात तिघ चौघ जण घेऊन या आता सोडून.
पाहतो बा आता बोलून पाहतो सरपंच भाऊ सोबत काय म्हणते तर.
हो चला, मी बी येतो.
तू काय ले, तू घरी बस, मी जातो, मीच बोलतो, तिथं टनटन होशील अजून.
अहो तन तन काय हो, मी येतो म्हटलं ना, चला मी बी येतो सोबत.
चाल बुवा चाल, बोलून पाहू जरासं काय होते आणि काय नाही तर. ते इथं आहेत ना दोघं.
हो तर ते सोडन ना मग.
आता मग आता संगत जाऊ सगळे जण तर सगळे सोडून ना मग.
हो सोडू, सोडलं तर आपल्याच गावचे पोरं होते बी. चला काय बापा पोट्टे, चला बरं चला बरं बोलू सरपंच भाऊ संग जाऊ ठाण्यात जरासं.
हो चल.
पुष्पा तू झोपून जाजो, आम्हाला उशीर गिशीर होईन ठाण्यातून येतोपर्यंत तर जागी नको राहतो, झोपून जातो, काही नाही होत रमेशला आणतो आम्ही आता. मी बोलतो बरोबर, आणतो घरीच आणतो त्याला. आई जा तुम्ही काहीतरी करा, आजच घेऊन या त्याला, नाही तर भल्ली बदनामी होईन. जेलात राहिले एक दिवस जेलात राहिले असं करून. हो हो तू जा झोप, तू दरवाजा लावून देजो. बापा देवा काय झालं रे बापा, असे कसे ठाण्यात गेले बापा, आले तरी गेले बापा पार्ट्या करायला. चल बाई आता उद्या उद्या सकाळी उठल्याबरोबर हरतालिकेची पूजा करतो बापा, साजरी लवकर सुटून आले पाहिजे.
नाही नाही सरपंच भाऊ, काहीतरी करा, काहीतरी करा बा तुम्ही आणि यायला आता सोडून आणा तिघाले बी.
हम्म सुटते तो पोरग आता. घे ना आता दाबून, भल्लच तरक तरक करत होत्या धोत्रे. घे ना आता अन्न पोराले सोडून काळच तरक तर होत होता का माझ्या. सरपंच भाऊ खरंच काहीतरी करा तुम्ही, लय बदनामी होऊन जाईन आमची. पोरग जेलात आहे जेलात आहे करून. चला तुम्ही आता चला ठाण्यात जाऊ सगळे, विनवणी करू, रिक्वेस्ट करू पोलीस आले इन्स्पेक्टरले सोडून द्या म्हणा. चला. अरे बुवा माई गोष्ट झाली त्याच्यासोबत, इन्स्पेक्टर सोबत माई गोष्ट झाली, मी लय बोललो का तुम्ही सोडून द्या त्याले, ते चांगले सज्जन पोर आहे, लय बोललो मी, कायद्यातच नाही बसत म्हणते ते. आताच जेलात टाकलं, आताच पकडलं आणि आताच लगेच सोडून देणं कायद्यात बसत नाही. तर म्हणून रात्रभर त्याले राहावंच लागन. उद्या आपण उद्या साडे दहा वाजता जाऊन उद्या जमानत घेऊ शकतो आणि उद्याच ते घरी येतील. आज काही करा, आज नाही होत, आज येऊच नाही शकत.
पण सरपंच भाऊ त्याले इन्स्पेक्टरले म्हणा नको तुम्ही केस लिहू नका, रिपोर्ट लिहू नका म्हणून, नाव दर्ज करू नका असं म्हणा ना. का बा आपलेच होय म्हणून, आपलेच होय बा म्हणून असं सोडून द्या म्हणा, असं बी होऊ शकते ना हे आपलं सरपंच भाऊ.
नाही होऊ शकत शांताबाई, नाही होऊ शकत. त्याले एक एक केस पाहिजे असते इन्स्पेक्टर लोकायले. त्यानं केस दर्ज केली, त्यानं रिपोर्ट बी लिहिला. आता ते उद्याच, आता एक रात्री काही होत नाही, कोणाला माहीत होत नाही. तुम्ही सांगूच नका ना कोणाले, तुमच्या आपल्या गावात तर होणारच आहे माहीत, गावात हो झालं माहीत. तुम्ही तुमच्या नातेवाईकायले सांगू नका, काय माहीत होते कोणाले. उद्या दहा अकरा वाजेपर्यंत वापस येते ते, चिंता करू नका, काही नाही झालं एवढं. उद्या जाऊ शांततेनं जमानत घेऊन घेऊ, उद्या घरी पोरं वापस येऊन जातील. आता चुपचाप घरी जा आणि विचार न करता निवांतपणे झोपा.
तुमच्या घरचं नाही गेलं ना कोणी जेलामध्ये सरपंच भाऊ, म्हणून तुम्ही असे बोलता असे बोलता का निवांतपणे झोपा. घरचा पोरगा जेलात आहे, बेंचावर का कुठं झोपवला त्याले काय माहीत, मारते का काय करते काय माहीत, आणि आम्हाला म्हणता निवांत झोपा.
तसं नाही विमलाताई, तुमच्या घरचं नाही. आता हे गाव म्हणजे माझ्या घरच होय, ह्या गावचा मी प्रथम नागरिक होय, म्हणजे मा अंडरमध्ये येता तुम्ही सगळे, मा परिवारासारखे मी मानतो. पण एवढं काही झालं नाही का पोलीस त्याले बेंचावर झोपवून कुठं झोपवणं ह्या विचार तुम्ही करता का? मारत असतील, नाही मारत, काही नाही करत, ते चुपचाप राहते, ते काही होत नाही, काही हरकत नाही. तुम्ही एवढी काळजीच नको करा, एका दिवसानं काही नाही होत. पोरं मोठे आहे, लहान नाही, उद्या येऊन जातील. आता झोपा बरं आता चुपचाप. आता मी बोललो लय बोललो मी त्याच्यासोबत, इन्स्पेक्टर सोबत, काही झालं नाही. आता घडी घडी मी फोन करेन तर मीच पानचट बनन. याच्यासाठी म्हणतो रामलाल भाऊ, रामदास भाऊ, सांगा बा सगळे इले आणि जा बा. आता उद्या उद्या आपण दहा वाजता चाललो जाऊ आणि ते जमानत घेऊन ना पोरायले आणून घेऊ. बरं सरपंच भाऊ, तुमचंही बरोबर आहे. हा, बरोबर बोलते सरपंच भाऊ. चला बरं गंगा, चल घरी. वहिनी चला, वा वा घरी चला, काही नाही होत, काही मारत नाही काही नाही, आपले पोरं चांगलेच राहते तिथं. चला उद्या सकाळी जाऊ ना, घेऊन येऊ आम्ही जमानत करून. चला चला घरी चला.
पुष्पा चालव लवकर, तिकून येऊन अजून नदीवर बी जावं लागते गौर धुवाले. आठ वाजेपर्यंतचाच मुहूर्त आहे, चाल लवकर, ते वनस्पत्या घेऊन येऊ पटकन. हो चला चला, नाही तर थांबतो घरी, मी घेऊन येतो. तू ते नाश्ता गिस्ता बनवून घे, ते बाबा जातेत ना अजून खाण्या जमानतीसाठी. हा तर तू काय येत आता, मी घेऊन येतो ना वनस्पत्या. आई नाही, मी ह्या वर्षीच्या वनस्पत्या आणि सगळे पूजाची सामग्री मी स्वतः गोळा करतो मायासाठी मासाठी याच्यासाठी मी ह्या वर्षीची पूजा मी हरतालिकाची कडक करतो आई, निरंकार करतो, पाणी तक पेत नाही मी. हम्म काय लय एवढी निरंकार करत, काही नाही होत. नाही आई, तसे बी हे का नाही कृष्णाचे बाबा चिडचिड करत राहते, चिडचिड बी करत राहते. आणि आता हे असं पोलीस स्टेशन मध्ये डायरेक्ट, तर मी याच्यासाठी करतो मी पूजा, जमानत भेटली पाहिजे. भेटते, त्यानं काही मोठं एवढं नाही केलं काही, भेटते जमानत, काही नाही होत त्याले. काय खून केला काय रमेशनं? तर त्याच्यासाठी पूजा करतो तू, आणि पूजा केल्यानं काय जमानत होऊनच जाईन, खून करून येईन आणि पोलीस खून करताना पकडन आणि मग तू पूजा करशील, मग काय जमानत होऊन जाईन काय? नाही आहे तरी का नाही या वर्षीची पूजा मी कडक करतो, हो, निरंकार करतो. हो चल चल पटकन, चल पटकन, तिकून येऊन गौर धुवायला बी जावं लागते नदीवर, अजून अजून तुला ही तयारी करायला टाइम लागल, पूजा करायची आहे मग तिकून येऊन आठ वाजेपर्यंत त्यात मुहूर्त आहे, दोन दोन वेळा सांगली मी. चल आता पटकन घेऊन येऊ पटकन वनस्पत्या सोडा, अजून फुलं आणायची आहे पूजेसाठी. हो आई चला ना. चाल हो कांता, तू येतो काय? हो ना हो शांताबाई, म्हणून तर त्या घरी आली नाही, त्या संग मग येईन म्हणतो आता, एवढ्या सकाळी सकाळी एकटी कुठं जाऊ बाबा, आणि आठ वाजेपर्यंतच मुहूर्त आहे म्हणते पूजा करायचा, आपल्याला गौर बी धुवून आणायचं आहे. हो ना कांता, पाय बरं कालच आपण जमा करून ठेवायला पाहिजे होते वनस्पत्या सोडा, तर हे काम नाही राहिलं असतं आज. आज डायरेक्ट आपण धुवून आणलं असता गौर आणि डायरेक्ट इथं हरतालिकेची पूजा केली असती. हम्म तर नाही आणलं काल तर काय करतं मग, आता तर आणतच आहे ना. तर अमाय हो शांताबाई, मला माहित पडलं बापा का गोल्याले पोलीस पकडून नेले म्हणते, जेलात टाकलं म्हणते गोल्याले. हो काल गेले होते पार्टी करायला, अंगात आली त्याच्या पार्टी, तर आले असं फिरता फिरता पोलीस नेलं बापा, आणि पत्ते बी खेळत होते. माय बाई, मग हो शांताबाई आता कसं, आता किती किती महिन्याचं जेल झालं तर मग काय आता जातीन ना, आता आता जातीन आता. रात्री बोलले सरपंच भाऊ बोलले रात्री, तर रात्री नाही होत म्हणे, तर आता जातीन हे दोघं चौघ जण जातीन आता ना, जमानत करून आणतीन येते. काही महिने ठेवून काय काही मोठा खून केला का मा पोरानं? हो असं मला वाटलं का आता बापा काय होते ना काय नाही, मला माहित झालं तर घाडा माझा जीव घाबरला. काही नको घाबरू, काही नाही होत, आणतेच आता सोडून त्याला. आता जातीन नाही येतोय भाऊजी, जातीन ना आता दहा वाजता ते भाऊजी जातीन, तिकडे ते रामलाल भाऊ, तिकडे ते विमलाताईचे इच्छे सरपंच भाऊ, असे दोघं चौघ पाच जण जातीन अन घेऊन येतील. उपाती काम झालं बापा मग तर. हो हो बापा, हे पोरं बी काय आले तरी पार्ट्या आर्ट्या करत, तरी मी बोललीच होती बोलायला सकाळी सर, नको करू रे, नाही आई म्हणे आम्ही तिकडेच करतो म्हणे, आमच्या ट्रॅक्टरात कामाच्या मी सानं जातो आणि तिकडेच करतो, तिकडे कोणी फिरकतही नाही म्हणे, आम्ही दारू गिरू नाही पित म्हणे, आम्ही काही पार्टी म्हणजे खाणं पिणंच करतो म्हणे, असं म्हणे बाई.
जाऊ दे, जे होवाची ते होतेच, होणी होऊनच जाते. चल मग पटकन आपण घेऊन येऊ आपले सोडा पानं. गौरी गौरी येते काय? आराध्या कुठे मग? नाही मावशी, मी नाही येत. आई आई आणते ना माझ्यासाठी आणते आई. तर गौरीले गौरी काय दोघी दोघी मी घेऊन येतो तिच्यासाठी माझ्यासाठी अलग अलग घेऊन येतो मी, ते घरचे काम करते. हो चल मग पटकन घेऊन येऊ. पिंकीचे बाबा काल कुठं गेलते हो तुम्ही?
अजून तेच घरानं काय तू येऊ? काल कुठं गेले होते कुठं गेले होते सांगितलं ना तुला कुठं गेलो होतो? भाजी आणायला गेलो होतो ना.
अहो तर ते दिवसाची गोष्ट झाली, रातची गोष्ट म्हणून राहिली मी. राती कुठं गेले होते तुम्ही? मग कधी येऊन झोपले कधी नाही काही माहीतच नाही मला. कुठं गेलते राती?
आ ते काय तमाशा पाहायला गेलो होतो.
तमाशा? कायचा तमाशावाले आलते का गावात? कोण बोलावले होते?
गावात असतो तमाशेवाले आहे, काय ते दुसरे लोक बोलावते कोणी, तुला माहीतच नाही काय? हा घरीच खातन खाल्ली ना झोपली भांडे गिंडे घासून, माहीत राहते तुला गावात काय होते तर म्हटलं नव्हतं मी आता खबर येते म्हणून, तेच खबर आली होती.
कोणती वा कोणती खबर आली होती? मला तर नाही माहित बाबा.
अहो भुलबाई हे पाय गोल्याले रमेशले आणि ते विजयले पोलीस पकडून घेऊन गेले, जेलात टाकलं, हेच खबर आली होती. आणि सगळे चोचू चोचू करत होते तिथं सरपंचाजवळ जाऊन ना, सोडून आणा बापा सोडून आणा बापा.
अमाय खरंच का हो? काऊन दिलं बाबा त्याला पकडून? काय केलं त्यानं तिघांना? तर चोरी चोरीगिरी केली का काही? हा
मले काय माहीत काय केलं ना काय नाही तो.
आता तुम्ही तर गेले होते म्हणता तिथं, तर माहित नाही पडलं तुम्हाला काय कर काय कान बंद करून गेलते का तिथं? डोळे झाकून गेलते मग काय गेलते काही माहित नाही तर.
अरे तो आता पाय जुवा खेळताना सापडले ते, काल पार्ट्या करत होते, जुवा खेळत होते, आले तेवढे पोलीस सापडले, पोलीस आले पकडलं पोलीस आईनं सोडलं असं साजरं तिथं.
तर तुम्ही तुम्ही कुठं होते तर दिवसभर काल? आणि काल तर तुम्ही काहीतरी बोलत होते.
मी मी आता
हो पिंकीचे बाबा तुम्ही तर नाही होय पकडून दिलं हो. हा असं कर्जा नको असं दुसऱ्याचं कोणाचं वाईट. किती साजरे आहे तुमचा जीव वाचवला आणि ते पुरा अटकले होते तर. आणि रम्य हे आपल्या विजयनं गोल्यानं अर्ध्या राती जीव धोक्यात टाकून तुमच्यासाठी डब्बा आणून दिलता ना.
हो आणून तो दिलता बा डब्बा, जीव बी वाचवला, पण आता मग अकड किती दाखवते तो धोत्र्या आणि त्याची बायको पदरवाली.
असं मग मग आता नक्कीच तुम्हीच होय नाही? तुम्ही चोनकी लावली पोलिसाईले, तुम्हीच फोन केलता काय? तुम्हीच बोलावलं असं नाही? नाही तर असे कसे पोलीस येतील डायरेक्ट इकडे जंगलाच्या श्री शिवारानं?
हो मीच मीच गेलतो त्याच्या संग, मीच पोलिसाईले सांगितलो ऍड्रेस, मा नावावर नाही दुसऱ्या नावावर सांगितलो, मीच होय. काय म्हणतो मग तू?
अहो जनाची नाही तर मनाची तरी ठेवा. त्या वरच्याले भ्या, वरच्याले भ्या, त्याची लाठी पडते तर दिसत नाही. हा काहून असं करता? काहून लोकांच्या विरुद्ध कारस्थान काटस्थान करता तुम्ही? बरोबर नाहीये. लोक आपल्या रस्त्यावर काटे टाकत ना तर आपण फुलंच टाकाव. फुलं नाही टाकणं होत ना तर काटेही नाही टाकाव. ज्या रस्त्यानं काटे आहे त्या रस्त्यानं जावाय नाही आणि दुसऱ्याला जाऊ देवाय नाही. काहून नाही समजत बापा तुम्हाला? आपल्या पोटी बाटी पोरगी आहे. एवढे कृतज्ञ तुम्ही. हा ते जीव वाचवला, एवढ्या पाण्या पावसात डब्बा आणून दिला आणि तरी त्यालाच फसवला तुम्ही.
हम्म जाऊ दे जाऊ दे, आता काय करू, आता झालं झालं जाऊ दे, येतीन जमानतीवर येते सुटून, काही एवढं मोठं नाही.
तुमच्यासाठी एवढं मोठं नाही पण त्याच्यासाठी किती एक वेळाचा नाव नावाला बट्टा लागला ना तर ते बट्टा हमेशा राहते.
हम्म हुशारी नको मारू, कर काम कर आपले.
हुशारी नको मारू म्हणते अजून. येईल बोलावे ना तरी समजत नाही, आपली हुशारी मारते हुशार टप्पू.
गलत केलो का मायबीन मी? आता मी बोलतो म्हणून मा बोलण्यावर उत्तर देते तो टोपीवाला धोत्रिया. तर मी असं वाटतं मी गलत केलो मायबीन. जशाच तसं नाही झालं पाहिजे. आता त्यानं केलं मा संग टपड टपड, पण कारस्थान तर रचलं नाही ना. नाही बाबा, मी गलत केलं बाबा, म्या गलत केलं मायबीन. आता काय करू मी? आता मी सांगून देऊ का मी आज फोन केला होता आणि मी फसून जाऊन मग मी फसून जाईन असं म्हणून मी तर हम्म, जाऊ दे आता. मी समोर चालून काही त्याच्या कामात पडून जाईन. आता ते येऊन जातील ते जमानतीवर. आता मी म्हणन बोलन, मी वाईट होऊन जाईन. जाऊ दे आता, जसं आहे तसं राहू देतो. केलं तर केलं, पश्चाताप म्हणून मी काही मदत करून देईन त्याची, नाही तर कोणत्या त्याच्या कामी पडून जाईन. होऊन जाते मग माझ्या पश्चाताप. आता तर येऊनच जातील म्हणा ते जमानतीवर. जाऊ दे, गलत केलं हो पार्वती, मी गलत केलं पार्वती. हम्म, जाऊ दे.